महाराष्ट्रात गणपतीची अनेक मंदिरं आहेत आणि त्यातील एक महत्त्वाचं मंदिर म्हणजे श्री क्षेत्र पद्मालय. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यामध्ये वसलेलं हे तीर्थक्षेत्र आपल्या ऐतिहासिक, पौराणिक आणि आध्यात्मिक महत्त्वामुळे भाविकांचं श्रद्धास्थान बनलंय. पाहूया या मंदिराची खासियत आणि त्यासाठी जाऊयात जळगावला. पद्मालय हा शब्द पद्म आणि आलय या दोन शब्दांचा मिलाफ आहे, ज्याचा अर्थ कमळाचे घर असा आहे. मंदिराच्या जवळ असलेला कमळांचा तलाव भगवान गणेशाला समर्पित आहे. दोन विभिन्न दिशेच्या गणेश मूर्तींची सोंड असलेलं भारतातील हे एकमेव मंदिर असल्याचं बोललं जातं.
जळगावला लाभलेला खूप मोठा वारसा आहे हा. या वारसामुळे म्हणजे आपण जळगावच्या आजूबाजूचे नव्हे तर देशभरातून लोक भक्त या मंदिरात भेट देण्यासाठी येतात. मी स्वतः तिथं म्हणजे दर महिन्याला जातो. पावसाळ्यात तर एवढं नयन नयनरम्य वातावरण असतं. स्वतः मी तिथं मोर वगैरे उडताना पाहिलेले आहेत. देशभरात असं विशेष आहे की उजवा आणि डावा सोंडेचा गणपती दोघं एकाच ठिकाणी आहेत. अमुक आणि प्रमुख म्हणतात त्यांना. तर हे जळगाव खानदेशला मिळालेलं हे देण आहे. मन शांत होतं, अध्यात्माचं केंद्र बनायला पाहिजे तिथं तर. आणि एक ध्यान केंद्र किंवा गणपतीचं एक विशेष काहीतरी बुवा तिथं डेव्हलप केलं पाहिजे, कॉरिडॉर सारखं बनलं पाहिजे.
हे मंदिर टेकडीच्या वरच्या बाजूस दगडाच्या आत बनलंय. या मंदिराची खासियत अशी आहे की इथे गणपतीच्या दोन स्वयंभू मूर्ती एकाच गर्भगृहात विराजमान आहेत. उजव्या सोंडेच्या रूपात गणपतीने सहस्त्रार्जुनास दर्शन दिलं तर डाव्या सोंडेच्या रूपात शेषनागाला दर्शन दिलं असा उल्लेख गणेश पुराणात आहे. पौराणिक कथांनुसार असं म्हटलं जातं की भीमाने बकासुराला लढाईत तेथेच पराभूत केलं. या लढाईनंतर तहान भागवण्यासाठी त्याने पाण्याचा तलाव तयार केला. यासाठी त्याने जमिनीवर हाताच्या मुठीचा जोरदार Prahar करून तलाव तयार केला. या ठिकाणाला आता भीमकुंड असं म्हटलं जातं. विविध औषधी वनस्पती पद्मालय मंदिराच्या परिसरात आढळतात. मंदिराचा जीर्णोद्धार सुमारे एकशे पन्नास वर्षांपूर्वी गोविंद शास्त्री बर्वे यांनी केला. या मंदिराचा एक खास ऐतिहासिक ठेवा म्हणजे येथील पंचधातूंची अकरा मण वजनाची प्रचंड घंटा आहे. पूर्वी ही घंटा वाजवली की तब्बल पाच किलोमीटर परिसरात तिचा निनाद ऐकू यायचा असं सांगतात.
पद्मालय हे खूप प्राचीन मंदिर आहे. तिथे अमोघ प्रमोघ असं दोन म्हणजे उजव्या आणि सो डाव्या सोंडीचा गणपती म्हणून तिथं प्रसिद्ध आहे. पांडवांनी पांडवांचं अस्तित्व होतं त्या मंदिरात अशी आख्यायिका आहे आणि खूप प्राचीन मंदिर आहे. तिथे मोठी घंटा, खूप मोठी घंटा आहे असं म्हणजे सांगितलं जातं आणि तो खूप लांबून लांबून लोक ते बघण्यासाठी येतात. आणि बाजूलाच एक खूप सुंदर तळे पण आहेत, तिथे खूप कमळ वगैरे असतात किंवा पण खूप छान आहे, तिथला परिसर खूप छान आहे. तिथली अशी आख्यायिका आहे की भीमाने बकासुराचा वध केला होता, तर तिथे एक भीमकुंड म्हणून पण एक कुंड प्रसिद्ध आहे आणि तिथे तो पाय अजून पण लोक बघायला खूप लांबून लांबून लोक बघायला येतात.
इथे आल्यावर एक वेगळीच ऊर्जा जाणवते. निसर्ग, पुराण, अध्यात्म आणि इतिहास याचं सुंदर मिश्रण आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून दूर दूरहून लोक इथे दर्शनाला येतात. या मंदिराची वैशिष्ट्ये आपण पाहतोय. मंदिराला पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. पांडव अज्ञातवासात असताना इथे आंघोळीसाठी येत असत. भीम आणि बकासुराचं युद्ध इथे झाल्याची कथा आहे. पांडववाड्यातून श्री क्षेत्र पद्मालयापर्यंत भुयारी मार्ग आहे. हे मंदिर पुरातन असून बांधकामाची रचना हेमाडपंथी आहे. या मंदिरासमोर भव्य घंटा आहे. या घंटेचा नाद पंचक्रोशीत घुमतो. मंदिराजवळील तलावात रंगबिरंगी कमळांचे भाविकांना आकर्षण वाटते. देशभरातील प्रसिद्ध गणपती मंदिरांमध्ये श्री पद्मालयाचे विशेष महत्त्व आहे.
ते खूप प्राचीन आहे, पांडवकालीन मंदिर आहे, त्यामुळे खूप पुरातन मंदिर आहे. इथे येणाऱ्यांच्या जे नवस वगैरे असतात, मानता असतात, त्या फेडल्या जातात. इथे येणाऱ्यांचे नवस पूर्ण होतात, असं खूप वर्षापासून आहे. आणि इथे जे कमळाचं एक तळ आहे, तिथून ते कमळ तिथे वाहिलं जातं. त्या कमळाच्या तळ्यामुळे तिथे एकदम निसर्गरम्य वातावरण होतं. आणि सगळ्यात छोटं शॉर्ट बट स्वीट एक छोट्या एका दिवसाची एक ट्रिप आणि सोबत देवाचं दर्शन, दोघी गोष्टी एका दिवसात होऊन जातात. तिथे देवाचं दर्शन होऊन जातं एका टायमाला. उजव्या डाव्या सोंड्याचे गणपती आहेत, म्हणजे पुरातन आहे, जे कुठेच नाही अख्ख्या भारतात, ते आपल्याला जवळ आहे, ते बघायला मिळून जातं. आणि एका टायमाला दर्शन होतं, मानता पूर्ण होते आणि एक पर्यटन होऊन जातं. सगळंच एक कॉम्बो पॅक होऊन जातो तो एका दिवसात.
श्री क्षेत्र पद्मालय हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ऐतिहासिक, पौराणिक आणि निसर्गरम्य स्थळही आहे, जिथे भक्तांना आध्यात्मिक शांततेचा अनुभव येतो.
या ठिकाणी असं वैशिष्ट्य सांगता येईल की एक उजव्या सोंडेचे गणपती आणि एक डाव्या सोंडेचे गणपती. द्वारपाल गणपतीवरती आमोद आणि प्रमोद लिहिलेलं आहे, परंतु गाभारामध्ये प्रमोद आणि आमोद असे दोन गणपती, असे लहान मोठे जवळजवळ एकवीस गणपतीचा समुच्चय पद्मालय देवस्थानामध्ये. लहान मोठे गणपती, उजवे डावे सगळ्या प्रकारचे. इथे तांबड्या रंगाचा म्हणजे पांढऱ्या पाषाणाचा दगड आणि तांबड्या पाषाणाचा दगड सुद्धा, तो दोन गणपती सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. तांबड्या रंगाचा पाषाणाचा गणपती पद्मालय देवस्थानामध्ये पाहावयास मिळतो.
श्री पद्मालय मंदिरा शेजारी असलेला परिसर पावसाळ्यात नैसर्गिक सौंदर्याचा आनंद भाविकांना देतो. या मंदिरामुळे एरंडोल तालुक्याची वेगळी ओळख देशभरामध्ये निर्माण झाली आहे.
दररोज हजारो भाविक या ठिकाणी गणपतीच्या दर्शनासाठी येतात.
पद्मालय येथील हे देवस्थान असून डाव्या व उजव्या सोंडेचा गणपती एकाच व्यासपीठावर विराजमान आहे. पद्मालय देवस्थानाची आख्यायिका अशी आहे, मयुरेश्वरांनी मोरगाव येथे कमलासुराचा वध केला होता. कमलासुराचा वध केल्यानंतर ज्या ठिकाणी शिर पडलं ते मयुरेश्वर, त्यानंतर कमरेपर्यंतचा जो भाग पडला ते आहे राजूर, ते म्हणजे दुसरं पीठ. त्यानंतर जे तिसरं पीठ कमरेपर्यंतचा जो खालील भाग पडला ते आहे पद्मालय. पद्मालय हे तिसरं पीठ असून या ठिकाणी कमळाचा तलाव या ठिकाणी आहे व त्याला पद्मालय या ठिकाणी असं नाव पडलेलं आहे. अंगारकी चतुर्थी निमित्त देशभरातून भाविक या ठिकाणी मंदिरात दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत असतात आणि एक पांडवकालीन हे मंदिर असून दूरदूरून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहे आणि अजब गजब या ठिकाणी हे मंदिर असून देशभरातून भाविक या मंदिरात दाखल होत असतात. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.